नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं ह्या चॅनलवर स्वागत आहे. आज सकाळ सकाळची वेळ आहे, मस्तपैकी देवदर्शनाचा प्रोग्राम ठरलेला आहे, म्हणून कन्याकुमारी येथील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन मंदिरं दाखवणार आहे. जे पहिलं मंदिर आहे ते रामाचं मंदिर आहे. रामाचं मंदिरात आम्ही गेलो त्यावेळी नुकतीच पूजा अर्चा चालू होती, त्यामुळे आम्हाला आरतीचा लाभही मिळाला. सकाळ सकाळची वेळ असल्याकारणाने गर्दी अजिबात नव्हती. मस्त दर्शन झाले, देवाचे दर्शन झाले, देवाचा आशीर्वाद घेतला, दर्शन घेतले, आरती घेतली, प्रसादही घेतला. संपूर्ण मंदिर व्यवस्थित व मस्त बघितले. या मंदिरामध्ये हनुमानाची खूप मोठी अशी मूर्ती आहे. ती मूर्तीसुद्धा बघितली, खूप सुंदर वाटली ती मूर्ती. खरोखर तुम्ही कन्याकुमारीला कधी गेलात की रामाच्या मंदिरात जायला विसरू नका. खरोखर खूप सुंदर आहे रामाचं मंदिर. रामाचा आशीर्वाद घेऊन आता आपण पुढे जाऊया. आता पुढील मंदिर आहे ते आहे साईबाबाचे मंदिर. साईबाबाचे मंदिर अतिशय मिनी शिर्डी बोलायला हरकत नाही. खूप सुंदर असे हे मंदिर आहे. पांढऱ्या शुभ्र अशा दगडांमध्ये हे मंदिर आहे. खरोखर खूप भारी वाटतं येथे येऊन. हवेशीर वातावरण, मोकळी हवा. आपल्या मनामध्ये काही चलबिचल चालू असेल किंवा आपल्याला भीती वाटत असेल आणि अचानक देवाचं दर्शन घडलं आणि देवाच्या तिथे लिहिलेलं "Don't fear, I am here", किती भारी वाटतं ना. खरोखर मला तर खूपच भारी वाटलं. येथील वातावरण खूपच शांत सुंदर असे होते. उंचावर मंदिर असल्याकारणामुळे अतिशय थंडगार हवा येथे पसरलेली होती. मंदिरात जाऊन बाबांचे दर्शन घेतले, मनाला खूपच भारी वाटले, अतिशय प्रसन्न असे वाटले. मंदिरामध्ये काही वेळ घालवला. खरोखर मंदिरामध्ये जाऊन बसल्यानंतर किती शांत पॉझिटिव्हिटी निर्माण होते, निगेटिव्हिटी अशी काही दूरच होते. हा जो समोर दिसतोय तो कन्याकुमारी आणि त्रिवेंद्रमला जोडणारा हायवेचं काम चालू आहे. आता आपण मंदिर संपूर्ण बघून झालेलं आहे. आता आपण पुढच्या मंदिराकडे जाऊया. तर पुढचं मंदिर आहे शंकराचं मंदिर. कन्याकुमारी येथील घृणेश्वराचं हे मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. येथील वातावरण पण खूपच सुंदर होते. दगडी बांधकामात बनवलेले हे मंदिर खरोखर खूपच सुंदर असे मंदिर आहे. यांची जी परंपरा आहे, चालीरीती आहेत, मंदिराचं बांधकाम आहे, साऊथचे सगळेच मंदिर खूपच सुंदर आहेत. आम्ही खूप ठिकाणी मंदिरं बघितली. खरोखर सगळेच मंदिरं उंचच्या उंच, भव्य दिव्य असे आणि अतिशय सुंदर असं कोरीवकाम केलेलं प्रत्येक मंदिरावर तुम्हाला आढळून येईल. येथे सुद्धा शंकराच्या मंदिरावर अशाच पद्धतीचे कोरीवकाम केलेलं तुम्हाला आढळून येईल. देवाचे दर्शन तर खूपच उत्तम झाले, छान झाले. संपूर्ण मंदिर आम्ही फिरलो, खूपच भारी असे मंदिर आहे हे. खूपच सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही सुद्धा कन्याकुमारीला कधी गेलात की ह्या मंदिराला सुद्धा भेट द्यायला विसरू नका. एक पॅकेजच करायचं, जेणेकरून तुम्हाला कन्याकुमारीमधले सर्व स्पॉट तुम्हाला बघायला मिळतील. आम्हीसुद्धा पॅकेज केलेलं आणि त्यामुळे आम्ही एका दिवसामध्ये संपूर्ण कन्याकुमारी फिरलो. तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओत.